मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आहे का की जेव्हा आपण सकाळी झोपेतून उठतो त्यावेळी सर्वात पहिली जी गोष्ट आपल्या रिकाम्या पोटी जाते तीच गोष्ट पुढे जाऊन हे ठरवते की येणारा संपूर्ण दिवस आपले आरोग्य किती चांगले राहील किंवा आपण हळूहळू एखाद्या आजाराचे बळी ठरू. आता तुम्ही पाहाल की असे बरेच लोक आहेत ज्यांना सकाळी उठल्याबरोबर सर्वात आधी चहा पिण्याची सवय असते. आता जरा विचार करा की जेव्हा संपूर्ण शरीर रात्रभर विश्रांतीच्या स्थितीत होते, पोट पूर्णपणे रिकामे होते आणि अशा वेळी जर सर्वात आधी कडक चहासारखी गोष्ट पोटात गेली तर त्याचा परिणाम हळूहळू शरीराच्या प्रत्येक भागावर होणारच. कदाचित तुम्हाला आज, उद्या किंवा पुढच्या काही महिन्यांत त्याचे कोणतेही नुकसान स्पष्टपणे दिसणार नाही. पण जसजसे माणसाचे वय वाढत जाते तसतसे शरीरातील पित्ताची पातळी वाढू लागते आणि हेच वाढलेले पित्त नंतर मोठ्या समस्या निर्माण करते, जसे की हार्मोन्सचे असंतुलन होणे, थायरॉईडची समस्या सुरू होणे किंवा मधुमेह सारखे गंभीर आजार जडणे. बऱ्याच लोकांचा असा विश्वास आहे की मधुमेह फक्त गोड खाल्ल्याने होतो, पण मित्रांनो, हा विचार पूर्णपणे योग्य नाही. मधुमेहाचे खरे कारण फक्त गोड खाणे नसून आपली जीवनशैली, आपल्या दैनंदिन सवयी आणि आपल्या खाण्यापिण्याच्या चुकीच्या पद्धती हे त्याचे खरे मूळ आहे. त्याचप्रमाणे लठ्ठपणाबद्दल बोलायचे झाले तर सामान्यतः लोक असे मानतात की जास्त खाणे हेच लठ्ठपणाचे कारण आहे. पण सत्य हे आहे मित्रांनो की लठ्ठपणा तेव्हा येतो जेव्हा आपण खाण्यापिण्याची पद्धत चुकीची ठेवतो. म्हणजे शरीराला ज्या प्रकारचे पोषण हवे आहे ते आपण देत नाही आणि ज्या गोष्टींची गरजच नाही त्या आपण जास्त प्रमाणात खातो. आता आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की जर तुम्ही सकाळी उठल्याबरोबर रिकाम्या पोटी फक्त पाणी पिण्याची सवय लावली आणि तीही योग्य पद्धतीने, तर त्याचा तुमच्या शरीरावर किती खोल परिणाम होऊ शकतो. आता बरेच लोक विचार करतात की पाणी पिणे ही काही नवीन गोष्ट नाही, हे तर आपण लहानपणापासून करत आलो आहोत. पण मित्रांनो, खरा फरक पाणी पिण्यात नाही तर ते योग्य पद्धतीने, योग्य वेळी आणि योग्य प्रमाणात पिण्यात आहे. पाणी आपल्या शरीराचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. लहानपणापासून आपण ऐकत आलो आहोत की मानवी शरीर पाच तत्वांपासून बनलेले आहे: पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश. या पाच तत्वांपैकी जे आपल्या शरीरात सर्वाधिक प्रमाणात आहे ते म्हणजे जल, म्हणजेच पाणी. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की आपल्या शरीराचा सुमारे सत्तर टक्के भाग केवळ आणि केवळ पाण्याने बनलेला असतो, तर उरलेल्या तीस टक्के भागात इतर चार तत्वे समाविष्ट असतात. आता जेव्हा शरीराचा इतका मोठा भाग फक्त पाण्याने बनलेला आहे तेव्हा हे स्पष्ट आहे की पाण्याशी संबंधित प्रत्येक सवय आणि प्रत्येक नियमाचे आपण गांभीर्याने पालन केले पाहिजे.
आयुर्वेदातही पाण्याबद्दल अनेक विशेष नियम सांगितले आहेत आणि इथेपर्यंत म्हटले आहे की जर तुम्ही इतर कोणतेही नियम पाळले नाहीत तरी चालेल, पण पाण्याशी संबंधित गोष्टींकडे कधीही दुर्लक्ष करू नका. कारण एक माणूस अन्न न खाता अनेक दिवस जगू शकतो, पण जर पाणी मिळाले नाही तर काही दिवसातच आयुष्य कठीण होऊन जाते. म्हणूनच पाण्याशी संबंधित प्रत्येक गोष्ट योग्य प्रकारे समजून घेणे आणि तिचे पालन करणे खूप महत्त्वाचे आहे. आता मी हे यासाठी सांगत आहे कारण आजकाल बहुतेक लोकांना पाणी पिण्याची योग्य पद्धतच माहीत नाही. तुम्ही लक्ष दिले असेल की कोणी खूप थंड पाणी पितो, कोणी खूप गरम, कोणी थेट बाटलीने पितो तर कोणी ग्लासनी, कोणी उभे राहून पाणी पितो तर कोणी बसून. म्हणजे प्रत्येक माणसाची पद्धत वेगळी असते, पण प्रत्येक पद्धत योग्य नसते. याच कारणामुळे आज मी तुम्हाला काही सोपे आणि अत्यंत महत्त्वाचे नियम सांगणार आहे, जे फक्त आणि फक्त पाण्याशी संबंधित असतील. आणि जर तुम्ही या नियमांना तुमच्या दैनंदिन जीवनाचा भाग बनवले तर तुम्ही तुमचे आरोग्य बऱ्याच अंशी सुधारू शकता. आता मी तुम्हाला सांगेन की जेव्हा आपण सकाळी उठल्याबरोबर काहीही न खाता पिता शिळ्या तोंडी फक्त पाणी पितो तेव्हा आपल्या शरीरावर काय परिणाम होतो आणि आपण कोणकोणत्या आजारांपासून वाचू शकतो. सर्वात आधी बोलूया त्या गोष्टीबद्दल ज्याला आपण शिळे तोंड म्हणतो. मित्रांनो, सकाळचे जे पहिले तोंड असते, ज्याला आपण शिळे तोंड म्हणतो, ती स्वतःच एक प्रकारची चमत्कारी स्थिती असते. जेव्हा आपण झोपेतून उठतो तेव्हा आपल्या तोंडात जी लाळ जमा झालेली असते ती शरीरासाठी खूपच फायदेशीर आणि उपयुक्त असते. पण जसे आपण सकाळी उठून ब्रश करतो किंवा काही खातो पितो, ती लाळ बाहेर निघून जाते आणि तिचा खरा फायदा आपल्याला मिळू शकत नाही. आता हीच लाळ जर तुम्ही उठल्याबरोबर सर्वात आधी तुमच्या डोळ्यांखालील काळ्या वर्तुळांवर लावली तर हळूहळू ही काळी वर्तुळे फिकट होऊ लागतात आणि कालांतराने पूर्णपणे बरीही होऊ शकतात. जर तुमच्या चेहऱ्यावर पुरळ, मुरुमे किंवा पिंपल्स असतील तर त्यांच्यावरही ही लाळ लावल्याने फायदा मिळतो आणि ही समस्या हळूहळू दूर होऊ शकते. इतकेच नाही मित्रांनो, संशोधनात हे देखील समोर आले आहे की या लाळेमध्ये नैसर्गिक वेदनाशामक गुणधर्म असतात. जेव्हा आपण लहान होतो आणि अचानक कुठेतरी खरचटायचे तेव्हा आपली आई अनेकदा म्हणायची की बोट तोंडात घाल किंवा आपण स्वतःच तसे करायचो. याचे खरे कारण हेच होते की त्या लाळेमध्ये अँटीसेप्टिक गुणधर्म आढळतात, जे कोणतीही जखम लवकर भरण्यास मदत करतात आणि सोबतच वेदना कमी करतात. तुम्ही हेही पाहिले असेल की कुत्री किंवा मांजरे यांसारखे प्राणी जर कुठे जखमी झाले तर ते वारंवार आपल्या जिभेने आपली जखम चाटत राहतात. आपल्याला वाटते की ही त्यांची सवय आहे, पण सत्य हे आहे की ते आपल्या लाळेने जखम बरी करण्याचा प्रयत्न करत असतात.
कारण त्यांच्या लाळेमध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुणधर्म असतात. म्हणूनच मित्रांनो, आपल्या शरीरातील सकाळची पहिली लाळ खूपच खास आणि मौल्यवान असते आणि ती आपल्या पोटापर्यंत नक्कीच गेली पाहिजे. जेव्हा तुम्ही सकाळी झोपेतून उठून काहीही न खाता आणि ब्रश न करता फक्त पाणी पिता, तेव्हा हीच लाळ तुमच्या पोटात पोहोचते आणि तिथे जाऊन पचनक्रिया मजबूत करते. आयुर्वेदातही स्पष्टपणे सांगितले आहे की माणसाच्या खऱ्या आरोग्याची सुरुवात त्याच्या पोटापासून होते. जर तुमचे पोट दररोज व्यवस्थित साफ होत नसेल तर हळूहळू गॅस, ॲसिडिटी, बद्धकोष्ठता आणि पुढे जाऊन अनेक गंभीर आजारांची सुरुवात होते. जर पोट योग्य प्रकारे साफ झाले नाही तर मधुमेह, संधिवात, उच्च रक्तदाब आणि अगदी कर्करोगासारख्या धोकादायक आजारांचा धोका खूप वाढतो. आणि हे सर्व फक्त यामुळे होते की आपण खाण्यापिण्याच्या पद्धतींमध्ये चुका करतो, जसे की चुकीच्या वेळी पाणी पिणे किंवा खूप जास्त थंड पाणी पिणे. जर तुम्ही सकाळी उठल्याबरोबर थंड पाणी प्यायले तर ते तुमच्या पोटाला नुकसान पोहोचवते आणि सोबतच वजनही वाढवू शकते. पण जर तुम्ही सकाळी शिळ्या तोंडी कोमट पाणी प्यायले तर त्यामुळे पोट पूर्णपणे साफ होते आणि हळूहळू वजनही कमी होऊ लागते. आता जरा विचार करा, जर तुम्ही रोज सकाळी शिळ्या तोंडी पाणी पिण्याची सवय लावली तर तुम्हाला किती मोठे फायदे मिळू शकतात. जर तुम्ही रोज सकाळी झोपेतून उठल्याबरोबर ब्रश न करता एक ते दोन ग्लास कोमट पाणी प्यायले तर त्यामुळे उच्च रक्तदाब म्हणजेच हायपरटेन्शनसारखा आजार हळूहळू नियंत्रणात येऊ शकतो. उच्च रक्तदाबाला सायलेंट किलर म्हटले जाते, कारण हा आजार कोणत्याही लक्षणांशिवाय हळूहळू शरीराला आतून नुकसान पोहोचवत असतो. जर तुम्हाला आधीपासूनच हृदयाशी संबंधित काही समस्या असेल तर उच्च रक्तदाब तुमच्यासाठी आणखी धोकादायक ठरू शकतो. जेव्हा रक्तदाब वाढतो तेव्हा शरीरातील रक्त घट्ट होते आणि नसांमध्ये अडथळे निर्माण होऊ लागतात. जेव्हा नसा ब्लॉक होतात तेव्हा हृदयाला रक्तपंप करण्यासाठी जास्त मेहनत करावी लागते, ज्यामुळे हृदयावर दाब वाढतो आणि हार्ट ब्लॉकेज किंवा हार्ट अटॅकसारखी गंभीर आणि जीवघेणी परिस्थिती निर्माण होते. इतकेच नाही मित्रांनो, रक्तदाब वाढल्याने फक्त हृदयावरच नाही तर मेंदूच्या नसांवरही दाब पडतो. जेव्हा मेंदूच्या नसांवर खूप जास्त दाब निर्माण होतो तेव्हा ब्रेन स्ट्रोकचा, मेंदूचा झटका धोका वाढतो आणि अनेकदा शरीराचा एखादा भाग काम करणेच बंद करतो. जर तुम्हाला या धोकादायक आजारांपासून वाचायचे असेल तर पहिले पाऊल हेच आहे की तुम्ही तुमचा रक्तदाब नियंत्रणात ठेवा आणि तो ठीक करण्याचा सर्वात सोपा, स्वस्त आणि प्रभावी मार्ग हा आहे की तुम्ही रोज सकाळी उठून काहीही न खाता पिता, ब्रश न करता फक्त तीन ते चार ग्लास कोमट पाणी प्या. जर तुम्हाला उच्च रक्तदाबाची समस्या असेल तर तुम्ही सकाळी चार ग्लासपर्यंत कोमट पाणी पिऊ शकता. तुम्ही रिकाम्या पोटी जितके जास्त पाणी प्याल तितक्या लवकर रक्तदाबाच्या समस्येत सुधारणा होईल. सलग तीन ते चार महिने असे केल्याने खूप जुना रक्तदाबही सामान्य होऊ शकतो आणि हळूहळू औषधांची गरज संपू शकते. आता बोलूया दुसऱ्या सामान्य पण खूप त्रासदायक आजाराबद्दल, ज्याला किडनी स्टोन म्हणजेच मूतखडा म्हटले जाते.
जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या किडनीमध्ये खडा होतो तेव्हा बहुतेक लोक विचार करतात की याचा एकमेव इलाज म्हणजे ऑपरेशन. पण मित्रांनो, जर तुम्ही रोज सकाळी शिळ्या तोंडी कोमट पाणी पिण्याची सवय लावली तर हे खडे हळूहळू विरघळून बाहेर निघू शकतात आणि ऑपरेशन करण्याची गरजच पडणार नाही. जेव्हा तुम्ही कोमट पाणी पिता तेव्हा ते तुमच्या शरीरातील सर्व विषारी पदार्थ बाहेर काढते आणि सोबतच किडनीला पूर्णपणे स्वच्छ करते. जेव्हा पोट साफ होते आणि रक्तही शुद्ध राहते तेव्हा शरीरातून मुतखड्यासारख्या गोष्टीही हळूहळू बाहेर निघून जातात. आपल्या शरीरात इतकी ताकद असते की जर तिचा योग्य प्रकारे वापर केला तर ते कर्करोगासारख्या गंभीर आजारांशीही लढू शकते. मग किडनी स्टोनसारखी समस्या तर आपोआपच संपू शकते. तुम्हाला फक्त एवढेच करायचे आहे की दररोज सकाळी उठल्याबरोबर शिळ्या तोंडी कोमट पाणी प्यायचे आहे. जे लोक सकाळी रिकाम्या पोटी चहा पितात त्यांनी आपली ही सवय त्वरित सोडली पाहिजे, कारण रिकाम्या पोटी चहा पिणे सर्वाधिक नुकसान करते आणि शरीराला हळूहळू आतून कमकुवत बनवते. त्याऐवजी जर तुम्ही कोमट पाणी पिण्यास सुरुवात केली तर तुमच्या शरीरात खूप मोठे बदल घडून येऊ शकतात. आता पुढे जाऊया आणि बोलूया वजनाबद्दल. जर तुम्ही सकाळी उठल्याबरोबर शिळ्या तोंडी कोमट पाणी पिण्याची सवय लावली तर त्यामुळे तुमचे शरीर हळूहळू हलके वाटू लागते आणि वजन कमी होण्यासही सुरुवात होऊ शकते. आजच्या काळात बहुतेक लोक लठ्ठपणाच्या समस्येने त्रस्त आहेत. बरेच लोक म्हणतात की आम्ही तर खूप कमी खातो तरीही जाड होतो आणि शरीर सुस्त वाटते. खरे कारण हे आहे की तुम्ही कितीही कमी खाल्ले पण जर पाणी चुकीच्या पद्धतीने प्यायले किंवा अजिबातच प्यायले नाही तर वजन वाढतच जाईल. काही लोक दिवसभरात वारंवार खूप थंड पाणी पित राहतात. जेव्हा शरीरात थंड पाणी जास्त जाते तेव्हा चयापचय क्रिया म्हणजे शरीराची आंतरिक काम करण्याची गती मंदावते. जेव्हा ही गती मंदावते तेव्हा बद्धकोष्ठता होऊ लागते, पोट फुगते आणि हळूहळू वजन वाढू लागते. काही लोक तर इतक्या वेगाने पाणी पितात की जणू एका श्वासात पूर्ण ग्लास संपवून टाकतील. ही पद्धत पूर्णपणे चुकीची आहे, कारण अशा प्रकारे पाणी थेट पोटावर आघात करते आणि पचनक्रियेवर वाईट परिणाम करते. जर तुम्ही उभे राहून पाणी प्यायले तर पाणी थेट खाली जाते आणि हे देखील शरीरासाठी नुकसानकारक असते. म्हणूनच पाणी पिण्याचे काही सोपे पण अत्यंत महत्त्वाचे नियम आहेत. पहिला नियम हा आहे की पाणी नेहमी हळूहळू आणि लहान लहान घोट घेऊन प्या. दुसरा नियम हा आहे की पाण्याचे तापमान ना खूप जास्त थंड असावे ना खूप गरम. सर्वात चांगले पाणी म्हणजे कोमट किंवा सामान्य तापमानाचे पाणी. तिसरा आणि सर्वात महत्त्वाचा नियम हा आहे की पाणी नेहमी बसून प्या आणि जेवणानंतर लगेचच पाणी पिऊ नका. किमान एक तास थांबल्यानंतरच पाणी प्यावे. जर तुम्ही हे छोटे छोटे नियम पाळले आणि त्यासोबतच दररोज सकाळी उठल्याबरोबर शिळ्या तोंडी कोमट पाणी प्यायले तर तुम्हाला खूप मोठा फरक दिसू लागेल. तुमचे वजन हळूहळू कमी होऊ लागेल. लोक डाएटिंग करतात, खूप व्यायाम करतात, पण जर फक्त पाणी पिण्याच्या या नियमांचे योग्य पालन केले तर केवळ एक ते दोन महिन्यातच परिणाम दिसू लागतो.
आता पुढे जाऊया आणि चेहऱ्यावरील पिंपल्स म्हणजेच मुरुमांबद्दल बोलूया. जर तुमच्या चेहऱ्यावर वारंवार पिंपल्स येत असतील आणि तुम्ही विचार करत असाल की एखादी महागडी क्रीम लावावी किंवा कोणत्या तरी प्रकारचे ट्रीटमेंट करावे, तर जरा थांबा. कारण पिंपल्सचे खरे कारण बाहेरचे नसून शरीराच्या आतले असते. खरे कारण आहे रक्तातील अशुद्धी. आणि रक्त अशुद्ध का होते? याचे सर्वात मोठे कारण आहे पोट साफ नसणे. जेव्हा तुम्ही रोज सकाळी उठून शिळ्या तोंडी कोमट पाणी पिता, तेव्हा सर्वात आधी पोट साफ होते आणि हळूहळू रक्तही शुद्ध होऊ लागते. जेव्हा रक्त शुद्ध होते तेव्हा चेहऱ्यावर पिंपल्स येणे आपोआप बंद होते. पिंपल्स तेव्हा येतात जेव्हा शरीरात जास्त घाण जमा होते आणि ती कुठून तरी बाहेर पडण्याचा प्रयत्न करते. त्वचा हा शरीराचा सर्वात संवेदनशील भाग असल्यामुळे ही घाण सर्वात आधी तिथूनच बाहेर येते. आता तुम्ही कितीही महागडी आणि चमकदार क्रीम का लावेना, जोपर्यंत पोट आतून स्वच्छ होणार नाही तोपर्यंत चेहऱ्याची ही समस्या दूर होणार नाही. यासोबतच जर तुम्हाला सांधेदुखीचा त्रास असेल किंवा संधिवाताची समस्या असेल तर त्यातही शिळ्या तोंडी कोमट पाणी पिणे अत्यंत प्रभावी ठरते. संधिवाताचे खरे मूळ शरीरातील पित्ताचे असंतुलन हे आहे आणि पित्त तेव्हा असंतुलित होते जेव्हा आपण खूप कमी पाणी पितो किंवा मसालेदार, जास्त तिखट पदार्थ खातो. जेव्हा पोट साफ होत नाही तेव्हा शरीरात उष्णता वाढू लागते आणि हीच उष्णता सांध्यांपर्यंत पोहोचून तिथे सूज आणि वेदना निर्माण करते. जर तुम्हाला ही उष्णता नियंत्रणात आणायची असेल तर रोज सकाळी शिळ्या तोंडी कोमट पाणी पिण्यास सुरुवात करा. यामुळे पोट साफ होईल, पित्त संतुलित राहील आणि संधिवाताचा त्रासही हळूहळू कमी होईल. आता बोलूया बद्धकोष्ठतेबद्दल, जी भारतातील सुमारे तीस टक्के लोकांना आणि संपूर्ण जगातील सुमारे पन्नास टक्के लोकांना त्रास देते. बद्धकोष्ठतेचा थेट संबंध आपल्या खाण्यापिण्याच्या सवयी आणि पाणी पिण्याच्या पद्धतीशी असतो. जर तुम्हाला तुमचे पोट दररोज पूर्णपणे साफ राहावे असे वाटत असेल तर शिळ्या तोंडी कोमट पाणी पिणे तुमच्या दिनचर्येचा एक भाग बनवा. बद्धकोष्ठता फक्त पोट जड करत नाही, तर तिचा परिणाम संपूर्ण शरीरावर होतो. डोकेदुखी, गॅस, आळस, चिडचिड आणि अगदी मनात अस्वस्थता येण्यासारख्या समस्याही बद्धकोष्ठतेशी जोडलेल्या असतात. जेव्हा पोट वारंवार साफ होत नाही तेव्हा शरीर स्वतःच्याच विषारी द्रव्यांनी भरून जाते. या छोट्या छोट्या समस्या हळूहळू मोठ्या आजारांचे रूप घेतात. जसे की डोकेदुखी हे एक छोटे लक्षण आहे, पण आपण गोळी खाऊन ते दाबून टाकतो. पण औषध समस्येला मुळापासून संपवत नाही, फक्त काही काळासाठी आराम देते. याच छोट्या छोट्या चुका पुढे जाऊन कर्करोगासारख्या गंभीर आजाराचे रूप घेऊ शकतात. म्हणूनच मित्रांनो, कोणत्याही आजारावर खरा इलाज गोळ्यांनी होत नाही. इलाज होतो ते मूळ ओळखून, आणि हे मूळ बहुतेक प्रकरणांमध्ये पोटाशी संबंधित असते.
आमच्या या चॅनलचा खरा उद्देशही हाच आहे की तुम्हाला असे घरगुती आणि सोपे उपाय सांगितले जावेत ज्यांच्या मदतीने तुम्ही कोणत्याही साईड इफेक्टशिवाय स्वतःला आणि आपल्या कुटुंबाला निरोगी ठेवू शकाल. आता बघा, सकाळी उठल्याबरोबर जर तुम्ही फक्त एक छोटासा नियम पाळला, शिळ्या तोंडी कोमट पाणी पिणे, तर त्यामुळे तुमचे वजन कमी होईल, रक्तदाब सामान्य राहील, चेहऱ्यावरचे पिंपल्स नाहीसे होतील, संधिवातामध्ये आराम मिळेल आणि बद्धकोष्ठतेसारख्या समस्येतून सुटका होईल. आता हे पूर्णपणे तुमच्या हातात आहे की तुम्ही तुमच्या दिवसाची सुरुवात चहाने करता की पाण्याने. फरक तुमच्या याच एका सवयीने पडणार आहे. एकतर तुम्ही आजार निवडता किंवा आरोग्य. आमचा तर हाच सल्ला आहे की सकाळी शिळ्या तोंडी कोमट पाणी प्या, स्वतःही निरोगी राहा आणि आपल्या कुटुंबालाही तंदुरुस्त ठेवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर याला नक्की लाईक करा, आपल्या मित्रांसोबत आणि कुटुंबासोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आरोग्याशी संबंधित अशीच माहिती मिळत राहील. धन्यवाद.